बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन देऊळगाव अंतर्गत पोलीस चौकी देऊळगाव मही यांच्या वतीने बस स्टँड चौकात सायबर पथनाट्य जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात सायबर जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन देऊळगाव राजा अंतर्गत पोलीस चौकी देऊळगाव येथे सुद्धा बस स्टँड चौकात पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी, head constable Sharad Salve, police constable Shivaji Darade तसेच इतरही पोलीस कर्मचारी यांच्या माध्यमातून सायबर जनजागृती कार्यक्रम बस स्टँड चौकात पथनाट्य सादरीकरण करून राबवण्यात आला. या पथनाट्य सादरीकरणात कलाकार म्हणून शुभम गवई, रोहन झिने, शैलेश बनसोडे, निकिता मोरे, सांची इंगळे यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली.
सगळे पैसे गायब होतात बरं का मित्रा. म्हणून घरी फोन आला कोणाचा असा फ्रॉडवाला, तर विश्वास ठेवायचा नाही, फोन कट करून टाकायचा. पुन्हा एक कॉल येतो की तुमची लॉटरी लागली, तुमची लॉटरी लागली असा फोन येतो आणि ते सांगतात की तुम्हाला एक प्रोसेसिंग फी भरावी लागते. ती प्रोसेसिंग फी भरली की तुमच्या अकाउंटला 20-25 लाख रुपये पडतील असं ते सांगतात. जसं आपण प्रोसेसिंग फी देतो 25,000, दुसऱ्या मिनिटात त्याचा फोन बंद. ते पैसे घेतात पण आपल्याला पैसे देत नाहीत. लॉटरीचे फ्रॉड चालू आहे हा.
नमस्कार, मी सांची शशिकांत इंगळे आणि आम्ही सगळे सायबर जनजागृतीसाठी इथे आलेलो आहे. जे आपले पोलीस अधीक्षक आहेत निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जनजागृती करत आहोत. जसं आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात खूप सारे स्कॅम्स सुरू आहेत सध्या, स्पेशली जे AI फोटोजचे स्कॅम्स आहेत, ज्या आपल्या सगळ्या माता भगिनी आहेत त्या इंस्टाग्राम किंवा कुठलाही सोशल मीडिया ॲप यूज करतात, ते त्याच्यावर फोटो टाकतात आणि तो फोटो तसा घेऊन एखाद्या नटी किंवा एखाद्या कोणाच्याही अपमानास्पद फोटोवर तो आपला चेहरा लावला जातो आणि ते फोटो जे व्हायरल करण्यात येत आहे, अशा टाईपचे स्कॅम किंवा जी लॉटरी असते की तुम्हाला लॉटरी लागली असं म्हणून कॉल येतो आणि मग तुमच्याकडून प्रोसेसिंग फीच्या मार्फत काही पैसे लुबाडले जातात, असे अनेक स्कॅम आपल्या भारतात सुरू आहेत. एक टाइम्स ऑफ इंडियाच्या सर्वेनुसार 22,800 कोटी रुपये या सगळ्या स्कॅमर्स लोकांनी विविध प्रकारच्या स्कॅम्समधून आपल्या भारतातल्या भोळ्या भाबड्या जनतेकडून लुटलेले आहेत. तर ह्या सगळ्या स्कॅमबद्दल सावध करण्याकरिता आम्ही जनजागृती करतो आहे. आपले जे अधीक्षक साहेब आहे निलेश तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात ही जी आहे सायबर जागृती ही करतोय.
नमस्कार, माझं नाव शुभम गवई.
मी आणि माझा ग्रुप संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही सायबर क्राईमची जनजागृती हे करतोय, पथनाट्य करतोय. कारण आपल्या इथे सध्या खूप सारे फ्रॉड तयार झाले आहेत. वेगवेगळ्या कारणांना लोक आपल्याकडून OTP घेतात, आपले बँक डिटेल्स घेतात आणि दुसऱ्या मिनिटाला आपल्या अकाउंटमधले पैसे गायब होतात. म्हणून सध्या लोकांमध्ये जागरूकता करण्याचं हे काम आम्ही करतोय, ते गरजेचं आहे. आपले बुलढाण्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब आहेत, निलेश तांबे साहेब, यांच्या मार्गदर्शनात सध्या आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी, तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम करतोय आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय याला. कारण सध्या 2024च्या सर्वेमध्ये, टाइम्स ऑफ इंडियाच्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की 22,800 कोटी रुपये या फ्रॉड लोकांनी, या स्कॅमर लोकांनी आपल्याकडून लुटलेत, आपल्यासारख्या सामान्य जनतेकडून लुटलेत. त्यामुळे आम्ही हे पथनाट्य आम्ही घरोघरी दारी जाऊन करतोय.